नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्प यांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर सात रुपये अनुदान देण्याबाबत मित्रांनो हा GR आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सात रुपये अनुदान तुम्हाला मिळणार आहे, त्या संदर्भात हा GR आहे. सात रुपये अनुदान तुम्हाला मिळणार आहे, या संदर्भात हा GR आहे. तर मित्रांनो, दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा GR आलेला आहे. या जी आरमध्ये मित्रांनो आपण काही शासन निर्णय बघूया. तर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे आपण ही सर्व सविस्तर माहिती शॉर्ट या शॉर्ट या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर मित्रांनो, राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत संकलित होणाऱ्या गाय दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येत होते. आता त्यामध्ये एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून दोन रुपये वाढ करून गायकरिता दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर सात रुपये इतके अनुदान देण्यात येत आहे. तर मित्रांनो, मागे तुम्हाला जे काही अनुदान देण्यात येत होतं ते पाच रुपये देण्यात येत होतं. आता हे तुम्हाला मित्रांनो पाच रुपयेचं दोन रुपये वाढून सात रुपये करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, दुसरा काय मुद्दा आहे, सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना तीन पॉईंट पाच फॅट व आठ पॉईंट पाच एस एम एफ या गुणवत्ताकरिता किमान अठ्ठावीस रुपये प्रति लिटर इतका दर मिळालेला हवा. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून पुढे संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांना वैयक्तिक बँक खात्यावर रोख विवरित पद्धतीने ऑनलाईन अदा करणे बंधनकारक राहील. तर मित्रांनो, तुम्हाला जे काही पैसे मिळणार आहे मित्रांनो, हे तुम्हाला थेट तुमच्या डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तिसरा काय पॉईंट आहे तो आपण बघूया. फॅट व एस एम एफ तीन पॉईंट पाच व आठ पॉईंट पाच एस एम एफ या गुणवत्तापेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व एस एम एफ कम करिता प्रत्येकी तीस पैसे व वजनात करता येईल. तसेच प्रति पॉईंट तीस पैसे वाढ करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, सदर योजनेची अंमलबजावणीकरता तुम्हाला जे काही फॉर्म भरायचे आहे मित्रांनो, ते संगणक प्रणालीद्वारे भरले जाणार आहेत. तर मित्रांनो, अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्या त्यांच्या बँक खात्यावर डीबीटीद्वारे थेट वर्ग करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे तुम्हाला जो काही फॉर्म भरायचा आहे तो तुम्ही तुमच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन भरू शकता संगणकद्वारे. त्याविषयी काही माहिती आली तर आम्ही तुम्हाला नक्कीच या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळूया. तर मित्रांनो, पाचवा काय मुद्दा आहे, सदर योजना ही एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून राबवण्यात मान्यता देण्यात येत आहे. तथापि प्रस्तुत योजनेचा आढावा घेऊन योजनेस पुढील काल कालावधीकरता मुदतवाढ देण्याबाबत शासन स्तरावर निर्णय घेत घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ही योजना राबवण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे एक ऑक्टोबरपासून ही योजना राबवण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही फॉर्म आहे ते ऑनलाईन पद्धतीने भरता येईल. ते फॉर्म कसे भरायचे आम्ही सर्व माहिती तुम्हाला पुढच्या जे काही व्हिडिओ येतील त्या मा त्याच्या माध्यमातून देणार आहात. तर मित्रांनो, शासन निर्णय दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी घोषित करण्यात आलेल्या दूध भुकटी निर्यातीस तीस रुपये प्रति किलो प्रोत्साह प्रोत्साहनावर अनुदान दे देण्यात दूध भुकटी स्व स्व रूपांतरणास प्रति लिटर एक पॉईंट पन्नास रुपये अनुदान इतके देण्यात येत आहे. तर मित्रांनो, सदर योजना बंद करण्यात येत आहे. मित्र मित्रांनो तुम्हाला जे काही तुम्ही ढेप आहे त्या ढेपला पण अनुदान देण्यात येत होते, ते आता अनुदान बंद केलेले आहे. ते अनुदान तुम्हाला आता तुमच्या दुधाला मिळणार आहे, ते प्रति प्रति लिटर सात रुपये अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे काही महत्त्वाच्या योजना होता. आणि मित्रांनो, तुम्ही जर दूध चालक असाल, दूध तुम्ही तुमचं तुम्ही शेतकऱ्यांकडून दूध कलेक्ट करत असाल तर तुमच्यासाठी मित्रांनो झिरो पॉईंट पाच पैसे तुम्हाला प्रति लिटर सरकार तुम्हाला हे योजना दे अनुदान देण्यात येणार आहे. तुम्ही जर शेतकऱ्यांचं दूध कलेक्ट करून शेतकऱ्या शासनपर्यंत हा रेकॉर्ड दिला तर तुम्हाला हे झिरो पॉईंट पाच पैसे अनुदान देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच काही होतं. व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.